बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, भीरा अवजल प्रवाह हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? भीरा अवजल प्रवाह हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, भीरा अवजल प्रवाह जलविद्युत निर्मिती प्रकल्प हा रायगड या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, स्कूल ऑफ आर्टिलरी देवळाली ही प्रशिक्षण संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? स्कूल ऑफ आर्टिलरी देवळाली ही प्रशिक्षण संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, स्कूल ऑफ आर्टिलरी पहा नाशिक या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना बघा सन एकोणीसशे एकोणपन्नास या वर्षी पहा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, अलिबाग हे ठिकाण कोणत्या जिल्ह्याचं मुख्यालय? बघा अलिबाग हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं मुख्यालय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, बघा अलिबाग हे ठिकाण पहा रायगड या जिल्ह्याचे या ठिकाणी मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, लंडन हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा लंडन हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, लंडन हे शहर पहा थेम्स नदीच्या काठावर. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा पहा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला पाण्याचं अतिशुद्ध रूप या ठिकाणी सांगायचं आहे. बघा पाण्याचं अतिशुद्ध रूप खालीलपैकी कोणते या ठिकाणी पाण्याचं रूप असते? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, पावसाचे पाणी बघा अतिशुद्ध या ठिकाणी स्वरूपाचे पाणी असते. प्रश्न क्रमांक नववा पहा, वर्तमान बघा वृत्तपत्रासाठी बघा लागणाऱ्या कागद निर्मितीचा कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? वर्तमानपत्र बघा लागणारा कागद निर्मिती कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, वृत्तपत्र बघा लागणारा कागद निर्मिती कारखाना बघा नेपानगर जो की एम पीमध्ये आहे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा पहा, भारतामधली सर्वात तरुण पर्वतरांग खालीलपैकी बघा भारतामधली सर्वात तरुण पर्वतरांग खालीलपैकी कोणती पर्वतरांग आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, हिमालय ही पर्वतरांग बघा भारतामधली सर्वात या ठिकाणी तरुण पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, महाभियोग ही संकल्पना भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आलेली? बघा भारतीय राज्यघटनेमध्ये महाभियोग ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत नमूद करण्यात आलेली आहे? कलम एकसष्ट मध्ये या ठिकाणी नमूद करण्यात आलेली संकल्पना आहे.
प्रश्न क्रमांक तेरावा पहा, यू एस बी या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. बघा, वारंवार परीक्षेमध्ये प्रश्न असतो बघा, यू एस बी या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. यू एस बी बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील युनिव्हर्सल सिरियल बस. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य फुल फॉर्म राहील. प्रश्न क्रमांक चौदावा पहा, हृदयाचं कार्य व्यवस्थित चालू आहे हे आहे की नाही बघा हे तपासण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण? बघा, हृदयाचं कार्य व्यवस्थित चालू आहे की नाही हे बघा तपासण्यासाठी बघा खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक ई सी जी म्हणजे इलेक्ट्रोकार्डिओग्राम. ऑप्शन क्रमांक एक ई सी जी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सोळावा पहा, मानवी डोळ्याचे सुस्पष्ट बघा लघुत्तम अंतर खालीलपैकी किती सेमी असते? मानवी डोळ्याचे सुस्पष्ट लघुत्तम अंतर खालीलपैकी किती सेमी असते? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा, ऑप्शन क्रमांक चार पंचवीस सेमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सतरावा पहा, बघा राज्यांचं कायमस्वरूपी सभागृह खालीलपैकी कोणते असते? बघा, राज्यांचे कायमस्वरूपी सभागृह खालीलपैकी कोणते सभागृह असते? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील विधान परिषद. बघा, हे राज्यांचे या ठिकाणी कायमस्वरूपी या ठिकाणी सभागृह असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एड्स हा रोग खालीलपैकी कशामुळे होतो? बघा, एड्स हा रोग खालीलपैकी कशामुळे होणारा तो रोग आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील एड्स हा बघा विषाणूमुळे या ठिकाणी होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, ॲल्युमिनियम खालीलपैकी कोणत्या खनिजापासून बघा ॲल्युमिनियम हे खालीलपैकी कोणत्या खनिजापासून मिळवले जाते? ॲल्युमिनियम बघा ॲल्युमिनियम बघा प्रामुख्याने बघा बॉक्साईट या बघा यापासून या ठिकाणी प्रामुख्याने मिळवले जाते. ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, दूधगंगा हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? दूधगंगा हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील दूधगंगा हा प्रकल्प बघा कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये येणारा तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक बावीस पहा, ब्रह्मपुत्रा ही नदी खालीलपैकी कोणत्या राज्यामधून वाहते? बघा ब्रह्मपुत्रा ही नदी खालीलपैकी कोणत्या राज्यामधून वाहते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील ब्रह्मपुत्रा ही नदी बघा आसाम या राज्यामधून वाहते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कर्नाळा बघा कर्नाळा हे ठिकाण खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा कर्नाळा हे ठिकाण खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा कर्नाळा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन पक्षी उद्यान या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दगडी कोळशाच्या बघा खाणीसाठी प्रसिद्ध असलेले राणीगंज हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये? बघा दगडी कोळशाच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले राणीगंज हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये येते? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा राणीगंज हे ठिकाण पहा दामोदर नदी खोरे. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत नाही? बघा खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, यमुना ही नदी पहा बंगालच्या उपसागराला जाऊन मिळणारी नदी नाही. प्रश्न क्रमांक वी एकोणतीस पहा, प्रथिने ही खालीलपैकी कशापासून बघा प्रथिने ही खालीलपैकी कशापासून बनलेली असतात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता या ठिकाणी बघा खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, प्रथिने ही खालीलपैकी कशापासून बनलेली असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, प्रथिने ही बघा प्रामुख्याने ॲमिनो ॲसिड यांच्यापासून ती बनलेली असतात. प्रश्न क्रमांक तीस बघा, वनस्पतीच्या वाढीसाठी खालीलपैकी कोणत्या घटकाची आवश्यकता असते? वनस्पतीच्या वाढीसाठी बघा सर्वात महत्त्वाचा घटक खालीलपैकी कोणता घटक असतो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न बघा, वनस्पतीच्या वाढीसाठी सर्वात बघा या ठिकाणी कोणत्या घटकाची आवश्यकता असते तर वनस्पतीच्या वाढीसाठी बघा नायट्रोजन या घटकाची या ठिकाणी आवश्यकता असते. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण म्हणजे सी आय डीचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा सी आय डीचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सी आय डीचं मुख्यालय बघा पुणे या ठिकाणी सी आय डीचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री खालीलपैकी कोण होते? बघा महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री खालीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, भावार्थ रामायण या ग्रंथाची रचना खालीलपैकी कोणी केली? भावार्थ रामायण या ग्रंथाची रचना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, संत एकनाथ महाराजांनी भावार्थ रामायण या ग्रंथाची रचनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, भारतीय नागरिकत्व कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी पास करण्यात आला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सन एकोणीसशे पंचावन्नमध्ये भारतीय नागरिकत्व कायदा या ठिकाणी संमत करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक सहावा बघा, कळसुबाई महाराष्ट्रामधलं बघा सर्वोच्च शिखर आहे, या शिखराची उंची खालीलपैकी किती मीटर? कळसुबाई हे महाराष्ट्रामधलं सर्वोच्च शिखर आहे, या शिखराची उंची खालीलपैकी किती मीटर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सोळाशे सेहेचाळीस मीटर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा विधानसभेचे नागपूर या ठिकाणी खालीलपैकी कोणते अधिवेशन या ठिकाणी भरले जाते? बघा महाराष्ट्र विधानसभेचे बघा नागपूर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हिवाळी अधिवेशन या ठिकाणी आयोजित केले जाते.
प्रश्न क्रमांक नववा पहा, मलेशिया या देशाची राजधानी खालीलपैकी कोणत्या? मलेशिया या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कौलालंपूर हे मलेशिया या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, खालीलपैकी या ठिकाणी कोणती पोलीस संघटना नाही? बघा या ठिकाणी चार पर्याय आहेत, यापैकी कोणती या ठिकाणी पोलीस संघटना नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे सी एस आय आर या ठिकाणी पोलीस संघटना नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला? बघा आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, एकोणतीस एप्रिल या दिवशी आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस या ठिकाणी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक बारावा पहा, मृगजळ हे खालीलपैकी कशाचं उदाहरण? मृगजळ हे खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, मृगजळ हे खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? बघा प्रकाशाचे परावर्तन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विवा शिरवाडकर यांना खालीलपैकी कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? विवा शिरवाडकर यांना खालीलपैकी कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे, विवा शिरवाडकर यांना कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचशील करार भारताने खालीलपैकी कोणत्या देशाबरोबर केला होता? पंचशील करार हा भारताने खालीलपैकी कोणत्या देशाबरोबर केला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पंचशील करार बघा या ठिकाणी बघा सन एकोणीसशे चोपन्नमध्ये भारताने चीन या देशाबरोबर तो केला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झाला आहे अशांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झाला आहे अशांना बघा या ठिकाणी सहोदर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सतरावा पहा, दक्षिण गंगा असे पुढीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? दक्षिण गंगा असे पुढीलपैकी कोणत्या नदीला म्हटले जाते? बघा गोदावरी या नदीला दक्षिण गंगा या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, मुंबई बघा महाराष्ट्र बरोबर मुंबई आहे तर मणिपूर बरोबर खालीलपैकी काय? महाराष्ट्राची राजधानी बघा मुंबई आहे तर मणिपूरची राजधानी खालीलपैकी काय होईल? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, मणिपूरची राजधानी इम्फाळ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस पहा, अबब केवढा मोठा साप हे वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? अबब केवढा मोठा साप हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, उद्गारवाचक वाक्य या ठिकाणी या प्रकारचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, राजा हरिश्चंद्र हा चित्रपट पुढीलपैकी कोणत्या वर्षी प्रदर्शित झाला होता? बघा राजा हरिश्चंद्र हा चित्रपट पुढीलपैकी कोणत्या वर्षी प्रकाशित झाला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, सन एकोणीसशे तेरामध्ये राजा हरिश्चंद्र हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. प्रश्न क्रमांक बावीस पहा, हुंडा प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी केला? वा हुंडा प्रतिबंधक हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी संमत केलेला तो कायदा आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी हुंडा प्रतिबंधक हा कायदा सन एकोणीसशे एकसष्ट या वर्षी हुंडा प्रतिबंधक हा कायदा संमत करण्यात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक चोवीस पहा, ब्रह्मोस हे पुढीलपैकी कशाचं नाव आहे? ब्रह्मोस हे पुढीलपैकी कशाचं नाव आहे? ब्रह्मोस. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील ब्रह्मोस या ठिकाणी क्षेपणास्त्राचं या ठिकाणी नाव आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, कोयना ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? कोयना ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा या ठिकाणी या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कोयना ही नदी बघा कृष्णा या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, भारतरत्न सन्मानाचे पहिले बिगर भारतीय मानकरी खालीलपैकी कोण आहेत? भारतरत्न सन्मानाचे पहिले बिगर भारतीय मानकरी खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील खान अब्दुल गफार खान या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, लोक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? लोक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील राज्यपाल हे लोक आयुक्तांची नेमणूक करतात. प्रश्न क्रमांक एकोणतीस पहा, चित्रनगरी हे चित्रपट निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? चित्रनगरी हे बघा चित्रपट निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा कोल्हापूर या ठिकाणी चित्रनगरी चित्रपट निर्मिती केंद्र आहे. प्रश्न क्रमांक तीस पहा, जेव्हा बंदुकीमधून गोळी सुटते तेव्हा पुढीलपैकी काय होते? जेव्हा बंदुकीमधून गोळी सुटते तेव्हा पुढीलपैकी काय होते? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विरुद्ध दिशेने गतिमान होते या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकतीस पहा, खालीलपैकी कोणते प्रदूषण हे सर्वात जास्त धोकादायक असते? बघा खालीलपैकी कोणते प्रदूषण हे सर्वात जास्त धोकादायक असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील वायू प्रदूषण हे सर्वात जास्त या ठिकाणी धोकादायक असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एल पी जी गॅसमध्ये दोन मुख्य घटक खालीलपैकी कोणते असतात? एल पी जी गॅसमध्ये दोन मुख्य घटक पुढीलपैकी कोणते असतात? बघा एल पी जी गॅसमध्ये बघा ब्युटेन आणि आयसोब्युटेन या ठिकाणी दोन मुख्य घटक असतात. प्रश्न क्रमांक चौतीस पहा, भाक्रा नांगल धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आले? भाक्रा नांगल धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं धरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील भाक्रा नांगल धरण. बघा विद्यार्थी मित्रांनो सतलज या नदीवर ते बांधण्यात आलेलं धरण आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस पहा, मुंबई हाय हे पुढीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी निगडित आहे? मुंबई हाय हे पुढीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी निगडित आहे? मुंबई हाय. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील खनिज तेल या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताची सुवर्णकन्या असे पुढीलपैकी कोणाला बघा भारताची सुवर्णकन्या असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा भारताची सुवर्णकन्या बघा असे पी टी उषा यांना या ठिकाणी भारताची सुवर्णकन्या या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अजिंक्यतारा हा प्रसिद्ध किल्ला खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? अजिंक्यतारा हा प्रसिद्ध किल्ला खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
बघा सातारा या ठिकाणी बघा अजिंक्यतारा हा प्रसिद्ध किल्ला आहे. प्रश्न क्रमांक चाळीस पाच स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील ताराबाई शिंदे यांनी लिहिलेला तो ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या तारखेला महिला दिन साजरा आंतरराष्ट्रीय महिला दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? आंतरराष्ट्रीय महिला दिवस. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील आठ मार्चच्या दिवशी आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शारदा सदन या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी शारदा सदन या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा पंडिता रमाबाई या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिल्हा परिषदेचा प्रशासनाचा प्रमुख खालीलपैकी कोण असतो? जिल्हा परिषद प्रशासनाचा प्रमुख खालीलपैकी कोण असतो? मुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणी प्रशासकीय प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक भटनागर हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जाणारा पुरस्कार? भटनागर हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जाणारा पुरस्कार? भटनागर हा पुरस्कार विज्ञान क्षेत्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा जिनिव्हा या ठिकाणी जागतिक आरोग्य संघटनेचं या ठिकाणी मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माथेरान बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी माथेरान बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा माथेरान बघा हे थंड हवेचं ठिकाण बघा रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढं, नदीच्या वाहत्या पाण्यामध्ये कोणत्या प्रकारची ऊर्जा असते? नदीच्या वाहत्या पाण्यामध्ये कोणत्या प्रकारची ऊर्जा असते? बघा गतिज ऊर्जा या प्रकारची ऊर्जा असते. बघा पंचायत राज व्यवस्थेमधला सर्वात कनिष्ठ स्तर पुढीलपैकी कोणता असतो? बघा जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत. बघा या ठिकाणी सर्वात कनिष्ठ स्तर असतो. प्रश्न क्रमांक पुढचा, कोल्हापूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा? कोल्हापूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा कोल्हापूर जिल्हा विद्यार्थी मित्रांनो बघा पुणे या जिल्हा बघा पुणे या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, मराठी भाषेमधलं पहिलं मासिक खालीलपैकी कोण? बघा मराठी भाषेमध्ये पहिले मासिक खालीलपैकी कोणते मासिक होते? बघा मराठी भाषेमधलं बघा पहिलं मासिक विद्यार्थी मित्रांनो दिग्दर्शन हे मराठी भाषेमधलं या ठिकाणी पहिलं मासिक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्रामधले पहिले व्यक्ती खालीलपैकी ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्रीयन पहिले व्यक्ती खालीलपैकी कोण आहेत?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन वि स खांडेकर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वाधिक कमी लोकसंख्येचा जिल्हा खाली बघा. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वाधिक कमी लोकसंख्येचा जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील सिंधुदुर्ग हा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो सर्वाधिक या ठिकाणी कमी लोकसंख्येचा जिल्हा होता. प्रश्न क्रमांक प लोणावळा खंडाळा ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या जिल्हा लोणावळा आणि खंडाळा ही थंड हवेची ठिकाणे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा लोणावळा आणि खंडाळा हे बघा थंड हवेची ठिकाणे पुणे या जिल्ह्यामधली बघा थंड हवेची ठिकाणे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तोरणा आणि पुरंदर हे किल्ले कोणत्या जिल्ह्यामध्ये? तोरणा आणि पुरंदर हे किल्ले पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले किल्ले आहेत? तोरणा आणि पुरंदर. बघा तोरणा आणि पुरंदर हे किल्ले विद्यार्थी मित्रांनो पुणे या जिल्ह्यामधले ते किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक यावल हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? यावल हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील यावल हे अभयारण्य विद्यार्थी मित्रांनो जळगाव या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राचे बघा भाग्यलक्ष्मी असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? महाराष्ट्राचे बघा भाग्यलक्ष्मी असे पुढीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बघा महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील महाराष्ट्राचे बघा भाग्यलक्ष्मी असे कोयना या नदीला म्हणतात. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, आंबा घाट खालीलपैकी कोणत्या महामार्गावरचा घाट आहे? आंबा घाट खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान लागतो? बघा आंबा हा घाट. बघा आंबा घाट विद्यार्थी मित्रांनो कोल्हापूर ते रत्नागिरी यांच्या दरम्यान विद्यार्थी मित्रांनो आंबा घाट लागतो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, दाभोळची खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधली खाडी? दाभोळची खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधली खाडी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो दाभोळची खाडी ही रत्नागिरी या जिल्ह्यामधली ती खाडी आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, कर्मयोगी संत गाडगेबाबा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कर्मयोगी बघा संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? तिल्लारी. बघा तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प विद्यार्थी मित्रांनो कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय. बघा महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर नागपूर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हातमाग महामंडळाचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र बघा वाडी हे ठिकाण कोणत्या संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र बघा वाडी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा वाडी हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो नागपूर या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देहू आणि आळ बघा देहू आणि आळंदी हे तीर्थक्षेत्र पुढीलपैकी कोणत्या नदीच्या बघा देहू आणि आळंदी हे तीर्थक्षेत्र कोणत्या नदीच्या काठी आहेत? बघा देहू आणि आळंदी विद्यार्थी मित्रांनो हे इंद्रायणी या नदीच्या काठावर आहेत. क्रमांक बघा औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला जिल्हा खालीलपैकी कोणता? बघा औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी गडचिरोली हा जिल्हा औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक बघा अलिबाग हे ठिकाण खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा अलिबाग हे ठिकाण खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा अलिबाग विद्यार्थी कलिंगडासाठी या ठिकाणी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक बघा डोकलाम हा सीमावाद पुढीलपैकी कोणत्या दोन देशामधला सीमावाद? डोकलाम हा सीमावाद प्रश्न पुढीलपैकी कोणत्या दोन देशामधला सीमावाद प्रश्न आहे? डोकलाम बघा भारत आणि चीन या दोन देशामधला या ठिकाणी सीमावाद आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा आझाद हिंद सेनेची स्थापना विद्यार्थी मित्रांनो रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बोलावे ते आम्ही हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक? बोलावे ते आम्ही या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन श्रीकांत देशमुख यांचे या ठिकाणी ते पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा कांदा कापताना खालीलपैकी कोणता वायू बाहेर पडतो? बघा कांदा कापताना खालीलपैकी कोणता वायू बाहेर पडतो? बघा कांदा कापताना विद्यार्थी मित्रांनो अमोनिया हा वायू बाहेर पडतो.